आपण बघत आहात News मराठी ताजा खबर, जगाच्या एक पाऊल पुढे. भंडारा जिल्ह्यातील साकोली तालुक्यातील उमरी लवारी येथील हनुमान मंदिरामध्ये भाविक भक्तांना आज दिनांक 16 ऑगस्ट 2024ला एक वेगळाच अनोखा चमत्कार बघायला मिळाला. आज सकाळी उमरी येथील काही भाविक भक्तांनी सर्वप्रथम हनुमानाच्या मूर्तीची पूजा केली. त्यानंतर त्यांनी हनुमान मंदिराच्या पटांगणातील नंदीच्या मूर्तीची पूजा करून नंदीच्या मूर्तीसमोर एका चमच्यामध्ये दूध आणि पाणी ठेवले. त्यावेळी त्यांना एक वेगळाच चमत्कार बघायला मिळाला. नंदीच्या समोरचे पाणी आणि दूध नाहीसे झाले. त्यामुळे येथील भाविक भक्तांना आश्चर्याचा धक्का बसला. आजपर्यंत नंदीच्या मूर्तीसमोर ठेवलेले पाणी कधीच नाहीसे झालेले नव्हते. अचानक पाणी आणि दूध गायब झाल्यामुळे उमरी येथील भाविक भक्तांना अचंबा वाटले. येथील भाविकांनी ही गोष्ट दुसऱ्यांना सांगितली. त्यामुळे मंदिरातल्या दुसऱ्या भाविकांनी सुद्धा नंदीच्या मूर्तीसमोर पाणी आणि दूध ठेवले. तेव्हा त्यांच्यासमोर हे लक्षात आले की नंदी पाणी आणि दूध पितो. हा चमत्कार पाहण्यासाठी भाविकांनी तुफान गर्दी केली. त्यानंतर येथील प्रतिष्ठित नागरिक, उमरी गावचे सरपंच यशवंत गोवर्धन कापगते, हनुमान मंदिराचे अध्यक्ष भास्कर वासुदेव कापगते, हनुमान मंदिराचे पुजारी रूपचंद पडोळे, हनुमान मंदिराचे सदस्य भगवान मेश्राम, श्रीराम पाटील कापगते तसेच अनेक भाविक भक्त हजर होते. हा चमत्कार बघण्यासाठी शाळेचे विद्यार्थी सुद्धा उपस्थित झाले व नंदीला दूध व पाणी पाजून मनातील शंका दूर केली.
खिचत आहे हा.
ना पाणी? खिचत आहे पाणी.
पाणी खिचत आहे तो नंदी.
हो ना.
नंदी पाणी खिचत आहे, पाणी पित आहे नंदी.
बाहेर तर
हळू ना, हळू ना.
अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.